Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. M I एमचे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. धुळ्यात केला कार्यकर्त्यांनी जल्लोष. धुळे शहराचे एम I एमचे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश संपन्न झाला असून माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या पक्षप्रवेशानंतर धुळे शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. दरम्यान आज धुळे शहरातील माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या संपर्क कार्यालयात हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाबाबत सविस्तर असे बैठकीत मार्गदर्शन केले. यावेळी बैठकीत ज्येष्ठ नागरिक, युवक, पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे की आपण बघत असाल की सुमारे आठ महिन्यापासून संपूर्ण शहराचा विकास थांबलेला आहे आणि संपूर्ण शहरात जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न स्थानिक लोकप्रतिनिधी करतात. म्हणून अनेक लोकांची अशी इच्छा होती की आता नवीन आपला विकास सुरू व्हावा आणि पूर्ण शहरात जे विष पेरला जात आहे जातीवादीचा ते संपवण्यात यावा. म्हणून मी माझ्या कार कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आणि हा निर्णय घेतला, कारण की जे अजित दादा पवार आहे ते सेक्युलर माइंडेड आहे आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आम्ही जातीवाद पसरू देणार नाही. तसेच ज्याप्रमाणे आपण आता बघत असाल की संपूर्ण शहरात गोरगरिबांवर अन्याय केला जात आहे, अनेक गोरगरिबांना बेघर केलं जात आहे, अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त करण्यात येत आहे, तरी हे सगळं प्रकार थांबवण्यासाठी आणि शहरात भाईचारा निर्माण व्हावा, शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी मी काल मुंबईत जाऊन अजितदादा पवार, माननीय हसन मुश्रीफ साहेब तसेच सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे.